महाराष्ट्र आम्ही लढतोय. मी आम्ही पाहतोय ही महाशक्ती शेतकरी तिरंग्याच्या ताकदीनं आम्ही हे सरकार बनवल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा दावा आहे, आम्ही सांगतोय. मित्र, प्रचंड प्रतिसाद काल आम्ही ऐका जरी आमचा उमेदवार आहे, तीस ते चाळीस हजार लोक जातीनं जरी मुसलमान असला तरी सामान्य माणसासाठी धावणारा उमेदवार. मित्र, आपण पाहतोय, आम्ही वरोऱ्यामध्ये पाहिलं प्रचंड ताकदीनं आमचा भव्य गोंदियाचा उमेदवार, स्टँडिंग आमदार राजकुमार बच्चू कडू वानखेडे तिकडे आला टाइम तर प्रीतीताई बंग सुद्धा आमदार होऊ शकते. सगळं गणित जिल्ह्याचं बैकून टाकणारा भाजपवाल्यांचं राणानं पूर्ण भाजप खाऊन टाकली. काय चित्र आहे, जे भाजपमध्ये होते जगदीश गुप्ता, ज्यांना सगळे आम्ही पाहिजे दणके खाल्ले, आंदोलन केले, त्याला पक्षातून बाहेर टाकलं. तो तुषार भारतीय पक्ष वाढला, तो आता भाजपामध्ये नाही, त्याला हकलपट्टी केली. इकडे मनोहर सोनेला हकालपट्टी केली, तो आमच्याकडे कोण आहे तो दंडेलकर मंडळ, त्याची हकालपट्टी झाली. तो माजी आमदार आहे आमचा, कोण आहे मेळघाटचा मावस्कर भिलावेकर, त्याची हकालपट्टी केली. काँग्रेसचा केवलराम भाजपच्या झेंड्यात गुंडाळून टाकला. जे कधी भाजपचे नव्हते तो मनसेचा प्रवीण तायडे उमेदवार झाला. navneetrana राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आली, ही भाजपची मुख्य स्रोत मध्ये आली. काय चित्र आहे पार्टीचं राव. आणि इकडे काँग्रेसमध्ये नाना पटोले हा भाजपचा खासदार आणि गरी काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. वावे तुमची काँग्रेस. मित्र लक्षात घ्या, सगळं चित्र विचित्र व्हायला लागलं. आणि अशा वेळेस जर आम्ही व्यवस्थित चौका मारला, मी सांगतो या राज्याचं राज्य, या राज्याची सत्ता आम्ही सांगतो अमरावतीहून चालवल्याशिवाय राहणार नाही. बच्चू कडूचा दावा. तुम्ही ताकदीनं आम्ही पाठवून उभे राहा. छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन सांगतोय, जसा देवगौडा सात खासदारांना पंतप्रधान झाला, तसा आम्ही सांगतोय दहा ते पंधरा आमदार प्रहारचे या राज्याची सत्ता बदलल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा शब्द लिहून घ्या तुम्ही. कारण महाराष्ट्रामध्ये चित्र अतिशय विचित्र होत जात असताना तुमची ताकद खऱ्या अर्थानं जर लागली आणि आज जे चित्र आहे दर्यापूरचं ते थोडस जर समजून घेतलं भाऊ तर एक आमदार प्रहारचा इथं वाढू शकतं. पण डोक्यात घ्या, थोडं रात्रभर झोपा तर स्वप्न पहा. आणि कार्यकर्त्याला सांगतो, समीकरण जुळलं तर निवडून यायला वेळ नाही लागत, समीकरण जुळलं पाहिजे. नट बरोबर फिट झालं ना भाऊ तर मग गाडी किती नाही किती नाही वेगानं आपला ती बरोबर जात. नटाचं फिटिंग फार महत्वाचं आहे. आणि इथला पाना तुटलेला आहे, बीजेपीनं तोडलेला आहे, त्याच्यामुळे त्या पाण्याची काही उपयोग नाही आहे. आम्ही पाहतोय तो धनुष्य बाण त्या कमळानं पुरा पाना गायब झाला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो का ही निवडणूक तुम्ही मनावर थोडीशी मनावर घ्या, राजकीय दृष्ट्या समीकरणाच्या माध्यमातून मनावर घ्या. कधी कधी आम्ही पाहतोय का एसटीत बसणारा शेवटचा गडी ड्रायव्हर होऊन जातो बरं, जो एसटी शेवट बसते का नाही तो एसटी होऊन जाते. आता मी नक्की सांगतोय, दर्यापूरची एसटी आलतू फालतू कोणी घेऊन आंबेडकरी जनता सोबत ठेवा. खासदार साहेबांनी थोडं निवडून आणलं, काँग्रेसनं आणलं का निवडून? काँग्रेसमध्ये काय दम आहे रे बाबा? तुम्ही सांगा, बौद्ध मुस्लिम काँग्रेसमधून काढून टाका, काय बंदा आहे हाती द्यायच्या काही आहे? यांची काय ताकद आहे, यांची काय अवकात आहे? मी सांगतो, एकदा जर गणित जुगार जमलं ना तर आम्ही सांगतोय अरुण वानखडे या सगळ्या समीकरणामध्ये काय योग असतं माणसाचे नाव अरुण आणि नंबर चार म्हणजे बॅट हाती आणि नंबर चार म्हणजे चौका सरळ आहे. हे बहुत बहुत नसीब, कधी कधी म्हणजे नशिबानं खा लागतं. आम्ही मार तडफून तडफून मरत होतो सहा, तुम्ही आता तुमचा गेमच लागणार आहे बरोबर. आम्ही सांगतोय अरुण भाऊ, तुम्ही लोकांना समजून सांगा तुमच्या आंबेडकरी जनतेला. आणि तुम्ही जर व्यवस्थित समजून सांगितलं, सत्तर हजारच्या कोट्यामध्ये एकटा अरुण भाऊ वानखडे आहे, एकटा अरुण भाऊ वानखडे आहे आणि व्यवस्थित आपले वीस हजार प्रहारचे आणि मुस्लिमना जर थोडी साथ दिली मग कोणी फेकलं तर काही परवा नाही आपल्याला, कोणी किती काय फेका. तुमच्या लक्षात नाही आलं का रे बाबा? आलं का लक्षात? हात वरती करावं कोणाकोणाच्या लक्षात? सगळ्याच्या लक्षात आलं. एवढ्याच्या जरी लक्षात आलं ना भाऊ, कधी कधी मेहनतीनं भेटत नाही आणि नशिबात असलं तर बगर मेहनत भेटल्याशिवाय राहत नाही. आणि अरुण भाऊ काय असं होता मला महानगरपालिकेचे नगराध्यक्ष होते, त्यांच्याकडे व्हिजन आहे, काम करण्याची ताकद आहे, इंजिनियर होता माणूस. आणि मला पूर्ण विश्वास आहे का ते तुमचं मन दुखवणार नाही आणि प्रहार शिवाय ते कुठं हलणार पण नाही, मला विश्वास आहे. म्हणून आपल्या सर्वांना मला अजून चार तीन सभा आहे अरुण भाऊ. भाषणानं माहोल तयार होतो, पण अंदरून जे बोट उलट कसाचं आहे ना ते व्यवस्थित करता. आणि शेवटच्या दोन.
बहुत बहुत शुक्रिया तमाम लोगों का. बच्चू भाऊ, कडू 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 बोल बच्चू कडू. भाई का ये कहना है कि रोने नहीं दूंगा, इस देश को बर्बाद मैं होने नहीं दूंगा. कडू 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 बोल अरुण भाऊ, हम लोग तेरे हक में दुआएं भी करेंगे, हम लोग तेरे हक में दुआएं भी करेंगे, भाई तेरे दामन को हम वोटों से भरेंगे. कडू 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 बोल बच्चू कडू.
प्रहारच्या कार्यकर्त्यांचे दर्यापूर नगरीमध्ये आम्ही स्वागत करतो. जे सर्व जे उपस्थित झाले, सन्माननीय नामदार बच्चू कडू यांचं मनापासून आभार. तसेच उमेदवार अरुण वानखेडे यांचं सुद्धा मनापासून आभार.